असं कुठं असते वे? वातावरण सध्या सगळंच नकली आहे, त्यात आमचं वातावरण. बर, कार्यक्रम 5चा होता आमचा सत्र, शेवटी 7 वाजून गेले. मला वाटलं आज तरी उजेडात नेतील आम्हाला, पण अंधार पडल्यावरच त्यांनी आणलं. पण अंधार पडल्यावरच उजेडाची गरज असते, मग कवीला यावं लागतं. आज दिवसभर तुम्ही सगळं वैचारिक ऐकलंय, म्हणजे पंक्तीला बसल्यानंतर वाढपी येतात, वाढतात, जातात, तुमचं जेवण झालेलं असतं, पोट भरलेलं असतं, तरी सुद्धा एखादा कोणतरी जवळचा पाहुणा मित्र येऊन ताटात भात वाढतोच, एवढं तरी खावा म्हणून. तर तो वाढलेला भात म्हणजे आम्ही आहे आजचा. तर आता ते तुम्हाला प्रेमाखातर खावंच लागणार आहे. पण मला माहिती आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गावागावातून निवडलेली मुलं आलेली आहेत, निवडलेली माणसं आलेली आहेत. मग अशा ठिकाणी कोण येतात तर ववाळून टाकलेली, म्हणजे मेंढरांच्या नजरेत विडी, पण माणसाच्या नजरेत माणूस. आणि म्हणून तुमचं स्वागत आहे. वातावरण सगळं नकली आहे, इतकं नकली आहे की एका शाळेत एक शाळा तपासणारा इन्स्पेक्टर शाळेत गेला शाळा तपासायला. त्याला वाटलं विद्यार्थ्यांना काही शिकवलंय का बघावं. त्याने एका विद्यार्थ्याला उभं केलं आणि विचारलं, सांग म्हणला देशाचा पंतप्रधान कोण आहे? ती पोरग रागानं बघत म्हणलं, ती अजिबात विचारायचं नाही. ते म्हटलं, अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तरी सांग. ती पोरग परत म्हटलं, ती तर अजिबात विचारणार. इन्स्पेक्टर म्हटला का? तर तो विद्यार्थी म्हटला, सर माफ करा, आम्हाला 10 रुपये देऊन इथं बसवले, आमचा आणि शाळेचा काही संबंध नाही, आम्ही नकली आहे. इन्स्पेक्टर चिडला, म्हणला शिक्षक कुठं आहेत? शिक्षकांना बोलवून आणलं. इन्स्पेक्टरने विचारलं, सर विद्यार्थी नकली का बसवलेत? तर शिक्षकांनी हात जोडले आणि शिक्षक म्हणाले, साहेब त्यांना 10 रुपये दिल्यात, आम्हाला 100 वर ठेवले, आमचा पण काही संबंध नाही.
इन्स्पेक्टर परत चिडला, म्हटला, हेडमास्तर कुठं आहेत? तर हेडमास्तर बाजूलाच लपले होते. ते हात जोडून पुढे आले आणि विचारायच्या आधीच म्हटले, साहेब, त्याला 10, ह्याला 100, मला 500 दिल्यात, माझा आणि काही संबंध नाही, मी तर ह्यांच्यापेक्षा जास्त नकली आहे. इन्स्पेक्टर म्हणला, इथं सगळाच नकली कारभार सुरू आहे, तुम्हाला दंड भरावा लागेल. हेडमास्तर म्हटले, त्याची तयारी करून ठेवल्या, किती द्यायचं सांगा. इन्स्पेक्टर म्हटला, 50,000 रुपये दंड होईल, पण पावती मिळणार नाही म्हणला. आणि हेडमास्तरांनी 50,000 रुपये दिले. इन्स्पेक्टरनं पैसे मोजले आणि इन्स्पेक्टर हसत म्हणाला, बरं झालं मी होतो म्हणून 50,000त ऐकलं, खरोखरच आला असता तर गणित 5 लाखाच्या वर गेला असत. तर हेडमास्तर परत हसले आणि म्हणाले, तुम्हाला एक गंमत सांगू का? ते म्हटले, काय? अहो म्हटले, जिथं विद्यार्थी नकली, हेडमास्तर मी नकली, शिक्षक नकली, तुम्ही तपासायला आलाय तुम्ही नकली, अख्खी शाळाच नकली, तुम्हाला नोटा दिल्या होत्या त्या तशी कऱ्या कशा असतील, त्या बी नकली आहे त्या. म्हणजे या सगळ्या नकली चाललेल्या आज या वातावरणात, या देशातल्या नकली वातावरणात खरं आणि सत्य काय असेल तर ते मला वाटतं खरं आणि सत्य हे या मंडपात आहे. संस्कृतीचा, विवेकाचा आजोबा होऊन विकृतीच्या नातवाचा धरलेला कान म्हणजे हा उभारलेला आजचा मंडप आहे. आणि त्या मंडपात आम्हाला बोलवलंय आमचे शब्द तुमच्या ओंजळीत टाकायला, म्हणून
म्हणून कवितेच्या ओळी आहेत की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. अशा पद्धतीची ही कविता घेऊन तुमच्यासोबत.